मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील माथाडी संघटनेचे संस्थापक अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त मुंबई APMC मार्केटमध्ये माथाडी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार शशिकांत शिंदे, आमदार गणेश नाईक, प्रवीण दरेकर, मंदा म्हात्रे, प्रसाद लाड, संदीप नाईक, संजीव नाईक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीने प्रत्येक वर्षी राज्यातील गुणवंत कामगारांना माथाडी भूषण पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी देखील अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त विविध जिल्ह्यांमधील 18 कामगारांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. बाजार समितीमधील आवक कमी झाली आहे. तसेच मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या फळ मार्केटमध्ये बांगलादेशी कामगार काम करत आहेत. कमी मजुरीत कामगार मिळतो म्हणून व्यापाऱ्यांनी त्यांना आश्रय देऊ नये, तसेच बांगलादेशी कामगारांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष व माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
खास करून navimumbai याच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. आज राजकारण म्हणून म्हणत नाही, पण ज्या बाजार समितीमध्ये दिवसाला 900-900 ट्रक येत होते त्यामध्ये आता 100 पेक्षा ट्रक साहेब कमी झालेले आहेत. आमचा धंदा APMC मार्केटच्या बाहेर चाललेला आहे. आमचा धंदा APMC मार्केटमध्ये येतो, पण माथाडी कामगारांना मिळत नाही. माझी विनंती आपल्याला यामध्ये आपल्या माध्यमातून एक बैठक लागून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा. मूळ माथाडी कामगारांना कायद्यापासून वंचित ठेवलं जातं. या फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी कामगार येऊन राहिलेले आहेत. ज्या बांगलादेशाने भारताच्या हिंदू नागरिकांच्यावरती त्यांच्यावरती मारहाण केली, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याध्या पोचल्या, तेच बांगलादेश कामगार आज आमच्या फ्रूट मार्केटमध्ये आहे. माझी जाहीरपणे आमच्या हिंदू फ्रूट मार्केटच्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की चुकनी अशा कमी कमी मजुरीच्या दरामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्राधान्य देऊ नका आणि तुमच्या माध्यमातून पोलीस स्टेशन आणि नवी मुंबईच्या सीपींना निरोप द्यावा की बांगलादेश हा भारताचा नागरिक नाहीये, त्यांना माथाडीचं काम करून घेण्याचा पूर्णपणे अधिकार नाहीये. कृपया आपल्याकडनं सूचना व्हावी. ट्रक मार्केट बंद केलं. आज या सगळ्या बाजूला ट्रकच्या गाड्या उभ्या आहेत, परंतु मूळ ट्रक मार्केटमध्ये ज्या सिडकोनी घरं बांधलेली आहेत त्या घरांमध्ये माथाडी कामगारांना प्राधान्य मिळावं आणि ते पण कांदा, बटाटा, भाजीपाला, फ्रूट मार्केट, दाना बंदर, 14 मार्केटमध्ये काम करणाऱ्यांना प्राधान्य मिळावं, एवढीच माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती आहे. 34 नियमाच्या खाली आज या ठिकाणी राज्यामध्ये कामगार मंत्र्यांनी एक विधेयक आणलं, ज्या विधेयकाची पूर्ण अभ्यास न करता हे विधेयक आणलं. मला आठवतं की आम्ही आझाद मैदानला आंदोलनाला बसलो आझाद मैदानाच्या आंदोलनाचे दिवस पूर्ण झाले. 2 दिवस मी पण कानाडोळा केला, पण तिसऱ्या दिवसानंतर बाबा आढाव आणि त्यांची प्रकृती खराब झाली. साहेब, मी आपल्याकडे सकाळ सकाळी आपल्या घरी आलो आणि आपण त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि या विधेयकाला त्या ठिकाणी थांबवण्यात आलं.
सिडकोच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत navimumbai त घरांची निर्मिती केली आहे. टूक टर्मिनल येथील घरे कामगारांना उपलब्ध करून देण्यात यावीत. वडाळा येथील रखडलेला गृहनिर्माण प्रकल्पही मार्गी लावावा अशी मागणी यावेळी माथाडी कामगार नेते आमदार शशिकांत शिंदे यांनी केली आहे.
मी इथे माथाडी कामगारांच्या बाबतीत बोलत असताना या ठिकाणी माथाडी कामगारांना घरं, मग कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील असतील, शिवराव पाटील साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शंकरराव चव्हाण असतील, अनेक घरं माथाडी कामगारांना दिली. त्यामध्ये राहून माथाडी कामगारांची मुलं मोठी पण झाली. काल 28,000 17,000 मध्ये घरं दिली. तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, एक वडाळ्याचा आमचा विषय आहे, तो आता कोणी सोडू शकत नाही, फक्त तुम्ही एकदा लक्ष घाला. मला माहिती आहे तुम्ही लक्ष घातलं. मी प्रवीण दरेकर आणि नरेंद्र पाटील आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. एक लक्ष घाला, 18 एकर जमीनवर 3,500 माथाडी कामगारांचा घराचा प्रश्न तुमच्या हाताने सुटावा एवढीच माझी विनंती आहे. शेवटी हळूहळू धंदा कमी व्हायला लागला, निदान त्या असलेल्या घराची किंमत त्याची पुंजी असावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. मला खात्री आहे की अण्णासाहेबांच्या जयंतीला येऊन गेल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं तर त्यांनी माथाडी कामगारांच्या वडाळाचा आणि इतर घराचा प्रश्न सोडवला. हा आनंदमय आम्हाला पोचपावती मिळाली, त्या अण्णासाहेबांना खरी श्रद्धांजली होईल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसवून टिकणारे आरक्षण देण्याचे आश्वासन दिले आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांच्या संदर्भात जी मागणी आपण केली आहे त्याही संदर्भात जे या ठिकाणी निकषात बसत असतील अशा लोकांना या प्रधानमंत्री आवास योजनेत माथाडी कामगारांना प्राधान्य कसं देता येईल या संदर्भातला निर्णय देखील माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही घेऊ, जेणेकरून खऱ्या अर्थानं आमच्या माथाडी कामगारांना योग्य अशा प्रकारचा न्याय या ठिकाणी मिळेल. राज्य सरकारचे कमिटमेंट आहे की मराठा समाजाचे अधिकार प्रोटेक्ट झाले पाहिजे, त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे. जे आम्ही दिलेलं आहे ते आम्ही न्यायालयात टिकवलेलं आहे. आजही पोलीस भरती झाली, मला सांगताना आनंद वाटतो, मी आता जवळपास 25,000ची पोलीस भरती केली. त्या पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीसमध्ये नोकऱ्या मिळाल्या, ते आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.